जी श्रीकांतला मी वैयक्तिकरित्या सांगू इच्छिते की हे बघ, तळतळा कुणाचाही असो, कुठल्याही दुःखी पीडिताचा तळतळा हा वाया जात नाही आणि माझ्यासारख्या माणसाचा तर कधीच वाया जाणार नाही, हे मी आता सांगू इच्छिते मनपा आयुक्ताला. तेव्हा
नालायकपणा आहे त्याचा, मूर्खपणा आहे, त्याला अक्कल राहिलेली नाही. अरे कष्टाने बनवलेलं घर 15 दिवसात जाणार म्हणल्यावर एक नाही 100 माणसं मरतील. किती हजार कुटुंब उद्ध्वस्त करणार आहे हा.
आम्ही त्याला मारल्याशिवाय राहणार नाही, त्याला बांगड्या घातल्याशिवाय राहणार नाही. आम्ही
की जी श्रीकांत हा खंडणीखोर अधिकारी आहे आणि आमचं म्हणणं आहे, लोकांच्या घरावर बुलडोजर चालवतोय ना, स्वतःचे परिवार घेऊन एक दिवस आमच्या सोबत रस्त्यावर राहा म्हणा, मग तुझी अवकात काय आहे तुला कळन. जेव्हा तुझे लेकरं
केलेला पत्रकार आणि घाबरलेला विरोधी पक्ष आणि झोपलेली जनता या छत्रपती संभाजीनगरच्या बरबादीचं लक्षण आहे. दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून झोपलेल्या प्रशासनाला जाग करण्याचं सातत्यानं आव्हान करत आहोत आणि छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम गोरगरीब जनता बोल बिंदास बोल या भागाला भरभरून प्रतिसाद देत आहे. आजच्या बोल बिंदास बोल भाग क्रमांक 21 मध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतोय. आपण आता आलेलो आहोत या ठिकाणी माझ्या पाठीमागचा जो परिसर आहे तो परिसर चंपा चौक पासून काही हाकेच्या अंतरावरचा हा परिसर आहे आणि इथे अतिथल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात आहे आणि दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने छत्रपती संभाजीनगरच्या लाचखोर मनपा आयुक्ताचा पोलखोल आपण वारंवार विविध बोल बिंदास बोलच्या माध्यमातून केलेलं आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे जे संघर्ष नायक आणि ऑल इंडिया दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष दीपक केदार साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इथल्या ज्या महिला भगिनी आणि नागरिक ही देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि
तुम्ही त्यांना काय देणार आहेत? तुम्हाला रस्ता पाहिजे कारण मंत्र्याच्या सोयी झाल्या पाहिजेत. जालना रोडून वळालं की तुम्ही कलेक्टर ऑफिस मार्गे सुभेदारी गेस्ट हाऊसला गेले पाहिजेत, हा यांचा प्लॅन आहे. म्हणजे तुमच्या मंत्र्याच्या, आमदारा, खासदाराच्या सोयीसाठी रस्त्यामध्ये लोकप्रतिनिधी आमदाराच्या जमिनीसाठी तुम्ही या 900 घरांना उद्ध्वस्त करणार. आणि काय म्हणून मतं घेतले यांचे, मतं काय म्हणून घेतले?
आम्ही तुमच्या विटीला हात सुद्धा लावला नाही.
अतुल सावे इथले आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, हिंदुत्वाचा नारा आहे. हे लोक कोण आहेत? हे लोक कोण आहेत? याचं उत्तर कोण देणार? हिंदूच आहेत ना, मुस्लिमच आहेत ना, बहुजनच आहेत ना. म्हणजे तुम्ही एकीकडे मता मागण्यासाठी धर्माचा अजेंडा सांगता आणि आज त्यांच्या घरावरती तुम्ही बुलडोजर घेऊन येणार. 900 घरांनी जायचं कुठं, राहायचं? नालायकपणा आहे त्याचा, मूर्खपणा आहे, त्याला अक्कल राहिलेली नाही. अरे कष्टाने बनवलेलं घर 15 दिवसात जाणार म्हणल्यावर एक नाही 100 माणसं मरतील. किती हजार कुटुंब उद्ध्वस्त करणार आहे हा.
नाटकं करायचे आणि गब्बर लोकांना पाठीशी घालायचं. काय गरज आहे चंपा चौक ते जालना? काय त्याची नीड आहे? काय त्याच्या विकासाचं धोरण आहे? आज आमदार आमच्याकडे वळून बघत नाही. तिकडे झाला चिकलठाण्याला मर्डर, तिकडे त्या त्या भागात, इकडे काय आहे? इथं काय आहे? इथं काय प्रॉब्लेम आहे?
त्यांना आमदाराचं समर्थन आहे.
100%. कुठे आमदाराला बोलवलं, फोन केला तर येत नाही.
ताईच्या डोळ्यात पण अश्रू आहेत. ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
माझं एकच म्हणणं आहे की आम्ही ज्या घरी राहतो, आमची जी वस्ती आहे का या घरामध्ये आहे इथं, त्यांना इथंच राहू द्यायचं. आम्हाला तुमचे घर नको, तुमची जागा नको, तुमचे पैसे नको, आम्हाला काहीच नाही लावायचं. कारण आमचे लोक कुठं जाणार? हे हातावरचे लोक आहे, दिवसभर कमवतात आणि रात्री संध्याकाळी त्यांच्या घरी चूल पेटतीये. आज हा जी श्रीकांत झोपला का? येऊन बघ म्हणा आमच्या गरीबाच्या घरामध्ये काय दुःख होतंय. त्यांच्या घरात चूल पेटत नाही. मग हा काय करायला लागला? झोपू लागला का? आमच्यावर बुलडोजर चालवतोय हा. इथं ये, मग आम्ही पाहतो तुझी बुलडोजर इथं आमच्या अंगावर जाती का कुठं जाती, का चंपा चौकतून जालना रोड जाती. आम्ही त्याला जाऊ देणार नाही. आम्हाला त्याचे काहीच नको. आम्ही त्याला मारल्याशिवाय राहणार नाही, त्याला बांगड्या घातल्याशिवाय राहणार नाही. आपल्या इथं अतुल सावे आले ते, मी त्यांना सांगितलं होतं आरती, तर आमदार साहेब म्हणते मी काय करू ताई आता, मी आता काय करू, म्हणजे काय करू? मत मागायच्या वेळेस तू आमच्या घरी हात जोडायला आले आणि नंतर आम्ही असा हा प्रश्न मांडला तर तुम्ही आम्हाला एकदा सुद्धा बघायला नाही आले. तर हे आमदार, खासदार, नगरसेवक हे सगळे झोपले का?
आपलं काय मोर्चाच्या पद्धतीनं आव्हान काय करणार आहात आपण जनतेला? 8 तारखेला मोठा मोर्चा आहे.
मोठा मोर्चा निघणार आहे आणि याच्यामध्ये कांचनवाडीचं प्रकरण समोर आलंय. 35 मीटर तुम्ही एक साईडनीच घ्यायला लागलात, दुसऱ्या बाजूला अधिकाऱ्याचे नातेवाईक आहेत म्हणून तिकडं काय तुम्ही घेणार, म्हणजे ज्या साईडनी गरीब लोक राहतात त्याच साईडनी तुम्ही चाललात. चंपा चौक ते जालना हे 900 घरं बाधित, ते कांचनवाडीचे लोक बाधित, शहरातल्या आजूबाजूच्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न गंभीर आहे ते बाधित, गायरान जमीन हिसकावण्याचा प्रयत्न चालू आहे तो प्रश्न आहे. असा जवळपास लाख लोकांचा मोर्चा निघेल आणि हा जर मोर्चा निघाला, हा जर मोर्चा निघाला तर मग यांची पळता भुई थोडी होईल.
वेळ कितीचा आहे? काय हा.
लक्षात ठेवा, इथं आम्ही एकाही इटाला हात लावू देणार नाही.
प्रमुख मागण्या काय आहेत?
आणि धमक्या त्या ज्या धमक्या आहेत, काय काय कोर्टाचं चिटुरीन, कोर्टाची धमकीन, मध्ये आला तर जेलमध्ये टाकू, बुलडोजर चालवा, गोळ्या घाला, इथं प्रेताची प्रेत पडतील, पण एकाही इटाला इथं टच करायचं नाही. हे घर छोटे नाहीत, यांच्यात या लोकांकडून पुन्हा आयुष्यात कधीच घर होणार नाही.
महत्वाचा विषय म्हणजे
आणि म्हणून ह्या मोर्चाला 8 तारखेला हा मोर्चा आहे, बुलडोजर च्या विरोध कारवाईच्या विरोधातला मोर्चा आहे. जवळपास 900 घरं म्हणजे सगळे जर पकडले तर 9 ते 10 हजार कुटुंब, 10,000 घरं उद्ध्वस्त झालेत आतापर्यंत.
बरोबर.
त्याच्यामुळे शहराचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही एकीकडं औरंगाबाद पाहिजे का छत्रपती संभाजीनगर पाहिजे याच्यासाठी दिल्लीपर्यंत जाता, आणि इथं लोकांचे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि इथं लोकांचे घर बरबाद करता.
महत्वाचा प्रश्न तुम्हाला.
या एरियाचं नाव भवानीनगर आहे. हा, जे भवानी म्हणत तुम्ही फिरता आणि भवानीनगरमध्ये बुलडोजर घेऊन येणार. त्यांच्या अस्मितेचा, भौगोलिक सामाजिक परिस्थितीचा काही आढावा नाही.
महत्वाचा विषय म्हणजे की शासन परिपत्रकानुसार कुठलाही क्लास 1 दर्जाचा अधिकारी 3 वर्षाच्या आतमध्ये त्याची जिल्हा बदली होत असते, परंतु एकमेव मनपा आयुक्त जी श्रीकांत आहे. GST आणि महानगरपालिका असा प्रवास त्यांचा 5 वर्षाचा इथं लोटलेला आहे, तरीही त्यांची बदली होत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे हे त्यांना अभय देतात का असं वाटतं का तुम्हाला?
100% अभय, पॉलिटिकल अभय, पॉलिटिकल अभय.
खंडणीखोर अधिकारी सर,
आणि या मधल्या काळात जेव्हापासून पाडापाडी झालेली आहे, हे अतिक्रमणाचे अधिकारी आणि आयुक्त यांच्यावरती ईडीची चौकशी सुद्धा झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. कुणाकडून किती काय काय लुटमार केली याचे आरोप होत आहेत. अनेक सामाजिक कार्यकर्ते कागद घेऊन उभा आहेत, तुम्ही मीटर टेप घेऊन स्वतः उभा आहेत. त्यांचे सगळं कमानी, त्यांचे गेट, त्यांचे कुत्रे सगळे साबूत आहेत तिथं आणि आमचे माणसं मारायला निघालेत.
गेवराई तांड्याला जमीन, गेवराई तांड्याला 20 एकर जमीन घेतलेली आहे, याबद्दल काय म्हणणार?
नाही, ईडीची चौकशी झाली पाहिजे आणि औरंगाबादला ईडीचं कार्यालय सुद्धा आलं पाहिजे. हे काय चाललंय?
बरोबर. ताई, तुमचं काय मत आहे या विषयावर?
आमचं हेच म्हणणं आहे की जी श्रीकांत हा खंडणीखोर अधिकारी आहे आणि आमचं म्हणणं आहे लोकांच्या घरावर बुलडोजर चालवतोय ना, स्वतःचे परिवार घेऊन एक दिवस आमच्या सोबत रस्त्यावर राहा म्हणा, मग तुझी अवकात काय आहे तुला कळन. जेव्हा तुझे लेकरं बाळ रस्त्यावर येतील, तू हजारो परिवार रस्त्यावर आणतोय आणि लोकांना धमकी देतोय कोर्टाची, contempt of the court, contempt of the court जर आम्ही तुला दाखवलं या पब्लिकच्या पुढे कोर्ट सुद्धा झुकलेलं आहे. आपण बघतो की हजारो लोकांचे घर बेघर झालेले असताना हा खंडणीखोर अधिकारी हिटलरशाहीप्रमाणे लोकांना 100 बुलडोजर घेऊन जाऊन जो धाक दाखवतोय, या धाकाला विरोध म्हणून आम्ही 8 तारखेला जन आक्रोश मोर्चा काढत आहोत आणि आमच्या या मोर्चामध्ये 8 तारखेला क्रांती चौकला 11 वाजता सकाळी हा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होत आहे, कारण इथं आज या भवानी नगरमध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात.
वेळ सांगा, ठिकाण सांगा, वेळ आणि ठिकाण.
तुम्ही बघत असाल इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, ख्रिश्चन सगळे राहतात. मग आमच्या जेव्हा रक्तामध्ये फरक नाही, मग तुम्ही आमच्यामध्ये फरक टाकणारे आणि जाती धर्माच्या नावावर लढवणारे जेव्हा आमच्या घरात उठू लागले, या शहराचे आमदार खासदार कुठं मिळाले, कुठं खपले ते? त्यांच्या लेकरा बाळांना घराच्या बाहेर काढा, आमच्या सोबत रात्र रस्त्यावर काढा, मग आमच्या घरात तोडा, नाही तर या जी श्रीकांतला मारल्याशिवाय या छत्रपती संभाजीनगर मधून आम्ही हकलून लावू. आता हाच आमचा अजेंडा आहे.
जालना रोडवरती रामा हॉटेल आहे, अजिंठा आहे, लेमन ट्री आहे, टाटाचे शोरूम आहे, बाटा शोरूम आहे, हिरोचं शोरूम आहे, ते अतिक्रमणमध्ये बाधित आहे.
अहो सर, मी सरळ सांगितलं, खंडणीखोर अधिकारी तो.
आमचे आडनाव टाटा आणि बाटा नाहीत ना.
हा हा हा.
हा, आमचे आडनाव कांबळे, जोशी, श्रीकांत असे आहेत ना.
त्याच्यामुळे ही अवस्था आहे. आम्ही टाटा असतो तर काय हिंमत झाली असती?
बरोबर.
आम्ही आता अफिडेविट करून अंबानी टाटा हे आडनाव घ्यायला सुरुवात करू, निदान आमची घरं तरी राहतील.
बरोबर.
ते लोकांना ट्रेनिंग देऊ.
बरोबर.
लय मूर्खपणा आहे.
हे याला आहे ना निर्दयी व्यवस्था म्हणतात. कुठे आहे हो पालकमंत्री? हाय चंपा चौक पासून हा जो रोड काढलाय, या लोकांना पालकमंत्री भेटायला तरी आले?
हो, कुणालाच नाही.
खासदार आमदार कुठे आहे?
कोण बी नाही उचलत आहे.
मग म्हणजे त्याला आयुक्ताला सांगितलं चल काढ पाड, बघतो आम्ही तुझ्या सोबत आहेत. सगळ्यांना आव्हान करतोय, जे जे घरं गेलेत, बाधित झालेत, ज्यांचे स्मारकं पडलेत, कमानी पडल्यात, घरं पाडलेत, नवीन DP plan मध्ये त्यांना सांगितलं घरं खाली करा. त्यांना लास्टचा चान्स आहे. जर या मोर्चामध्ये नाही आले तर तुमचं अस्तित्व धोक्यात येईल, एवढं लक्षात ठेवा. जर तुमचं अस्तित्व वाचवायचं असेल तर या 8 तारखेच्या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे. तू येतोय, 4-2 धर्मगुरूला घेऊन बसतोय, मीटिंग करतोय आणि लेखी एकही आश्वासन देत नाही, लक्षात ठेवा. तोंडी सांगतोय की हा मी देतो बांधून, हा मी देतो करून. या कायद्यामध्ये तोंडी काहीच चलत नाही, लेखी एकही कागद दिलेला नाही. त्याच्यामुळे येऊन गोड गोड बोलून लोकांनी शांत बसू नये. काही जणाला पालकमंत्री गुलवीत असेल, काही जणाला स्थानिकचे नेते गुलवीत असतील, काही जणाला लोकप्रतिनिधी गुलवीत असेल, यांच्या विश्वास ठेवू नका. त्यांना डायरेक्ट पत्र मागा. पत्र दिलं तर आम्ही मान्य करू, जर पत्र नसेल तर याच्यावर विश्वास ठेवू नका. कारण यांना लेकराची, आई बापाची दया माया नाही, इथल्या म्हाताऱ्या माणसाची दया माया नाही. एकदम निर्दयी अजेंडा घेऊन आलाय बुलडोजरचा, आणि हा बुलडोजरचा अजेंडा आम्ही या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याशिवाय 8 तारखेला राहणार नाहीत. संविधानिक मार्गाने हा जन आक्रोश उठाव या औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
हमारा बोलना एक ही है कि आप लोग बोल रहे हो कि भाई ये घर तोड़ देना है, क्यों भाई, किस लिए तोड़ देना है? आपने उनको पूछा, आपने उनको बोला, ये अधिकार ही नहीं बनता है आपका बोलने का कि ये तोड़ देना है. आज उनकी 4 पीढ़ियां यहाँ जी रही है, 4 पीढ़ियों से लोग यहाँ रह रहे हैं और आप आ रहे हो 2 दिन के लिए और बोल दे रहे तोड़ देना है. एक ही बोलना है सभी को, अगर उन्होंने बोला है ऐसा तो उनको बोलना हमारे साथ रोड पे आके रहो, ऐश में रहने से कुछ होता नहीं है, आप लोग भी हमारे साथ रहो तब पता चलेगा. अरे बोल रहे जो पाले हुए कुत्ते ने काट खाया तो अरे पाला हुआ कुत्ता तेरा नहीं बना, तू क्या आगे की वो कर रहा है? अरे तेरे को हाथ जोड़ के विनती करूंगी कि आप लोग सब एक जगह आ जाओ. ये जो मोर्चा निकल रहा है वो मोर्चे में कंधे से कंधा मिला के चलो. ये मत बोलो कि मेरा घर नहीं टूट रहा है, उनका टूट रहा है, जाने दो, टूटने दो, हमको उससे कुछ लेना देना नहीं है. नहीं, ये चीज मत करो. देखो तुम्हारे को पहली बार और आखिरी बार ये मौका मिल रहा है, आप लोग सब मोर्चे में शामिल हो जाओ. आप लोगों
या आजी आहेत, त्यांचं घर देखील महानगरपालिका आयुक्तांच्या बुलडोजरने पाडल्या जाण्याची धमकी दिल्या गेलेली आहे. ताई, काय म्हणणं आहे तुमचं आजी?
आपल्या मोबाईलमध्ये घ्या.
घर नाही गेलं पाहिजे बस.
नाही का?
माझा जीव असा आहे. आता लोक चालले, मी बी जाईन एखाद्या.
कसं बांधलं घर, काय करून बांधले, कष्ट
कसं करून बांधलं.
काय काय केलं घरासाठी बांधण्यासाठी?
शेती ऐकली.
किती एकर शेती इकली?
गंज पोरगे दारू पित होत.
बर, हा.
मग माझ्या जीवालाच माहिती आहे, सांगून काय उपयोग आहे? लोक आणून राहिले, बुडे जड लावा, बुडे जड लावा.
मग
भाकर जाऊन नाही राहिली मला.
बर, एकनाथ शिंदे फार म्हणतात की हे गरीबाचं सरकार आहे.
हो.
हा?
म्हणताय ना, पण आमच्या घराने पाड्याचं मग सरकार म्हणत. बस, दुसरं काहीच म्हणणं नाही.
मग घर पाडल्यावर आता राहणार कुठं आजी?
मग तेच तर, मग त्यांना तर रडू येऊ राहिलं ना, एवढं खर्चानं बांधलं माझं. हा.
आता या वयात करणार काय घर पाडलं?
काय मग तीच तर आहे ना.
हं?
वयात काहीच नाही होत ना, चालता बी येत नाही मला साधं.
या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट आहेत.
मला काहीच माहिती नाही, मला काही शिकेल नाही मी, काही नाही.
किती मुलं आहेत तुम्हाला?
एकच मुलगा आहे. तीन मुली आहे, एक मुलगा आहे, बस.
मनपा आयुक्त जी श्रीकांतला काय सांगणार आहे?
काय, नुसतं घर पाडू नका, दुसरं काही नको मला, बस.
हा जो आवाज आहे ना, अत्यंत मनाला भिडणारा आहे आणि मन हेलावून टाकणारा हा आवाज आहे आणि दगडालाही पाझर फोडेल अशा पद्धतीचं हृदयातलं हे दुःख आहे. आणि हे हृदयातलं दुःख एकट्या आजीचं नाही, छत्रपती संभाजीनगर शहरातील लाखो लोकांच्या हृदयातलं हे दुःख आहे. आणि आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातनं त्यांच्या हृदयात काय आग लागलेली आहे, त्यांच्या मेंदूत काय आग लागलेली आहे, वास्तव आपण दाखवण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहोत. परंतु मनपा आयुक्त, आपण कितीही पैसा कमावला तर जसे आला होतात ना तसे तुम्ही जाणार आहात. मग मोह तरी असा कशासाठी ठेवलेला आहात तुम्ही? तुमच्या मेवण्याला मोठं बनवण्यासाठी, तुमच्या सासऱ्याला करोडपती बनवण्यासाठी, स्वतःला सेवानिवृत्त झाल्यानंतर अमेरिकेमध्ये हेलिकॉप्टरमध्ये फिरण्यासाठी बनवलंय का? अरे तुम्ही माणसं आहात, माणसासारखं जगवा इथल्या नागरिकांना. आपण अधिकारी आहात याचं भान ठेवा. या आजीच्या हृदयातलं जे दुःख आहे ना, आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपण बघतो, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एवढं भीतीचं वातावरण शिरलेलं आहे ना की जगावं की मारावं अशा द्विधा मनस्थितीमध्ये इथला छत्रपती संभाजीनगर शहरातला नागरिक आहे.
मनपा आयुक्त मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे फडणवीस सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे बीजेपी सरकार काय म्हणतं?
गरीबाला घर नाही म्हणतं.
अरे बीजेपी सरकार काय म्हणतं?
गरीबाला घर नाही म्हणतं.
अरे जी श्रीकांत होश में आओ,
होश में आओ, होश.
दरेकर साहेबांच्या या पत्रकारितेमुळे मी प्रभावित होऊन मी एक प्रश्न विचारू इच्छितो कमिशनर साहेबांना की माननीय आपले जे मंत्री प्रशांत बंब साहेब यांनी विधान परिषदेमध्ये जो प्रश्न विचारला, साहेबांनी जे आरोप केले त्याच्या प्रश्नांचे उत्तर द्यायला पाहिजे.
या ठिकाणी या शांडीताई आहेत. शांडीताई, छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम अन्यायग्रस्त लोकांना काय आवाहन करणार आहात मोर्चाच्या संदर्भामध्ये?
हा जो 8 तारखेला मोर्चा आयोजित केलेला आहे, तर मोठ्यात मोठ्या संख्येने त्या सर्व नागरिकांनी या मोर्चात सहभागी होणं गरजेचं आहे की ज्यांचं सध्या घर बाधित झालेलं नाही, कारण भविष्यात कधी ना कधी ही वेळ त्यांच्यावर सुद्धा येणार आहे. त्यामुळे या मोर्चात मोठ्यात मोठ्या संख्येने सहभागी होणं गरजेचं आहे. आणि मनपा आयुक्त जो काही दिवा स्वप्न बघतोय की शहराला आपल्याला विस्तीर्ण करायचं आहे आणि सुशोभीकरण करायचं आहे, पुढे बाहेरचा विदेशी पाहुणा जर आला तर मोकळ्यापणे हातात हात घालून तो शहरात फिरला पाहिजे, त्याला इथून नानखल्या खाऊन जाता आलं पाहिजे. अरे पाहुण्याला नानखल्या नंतर खाऊ घालू, आधी घरातल्या लोकांचं वरण तू तोंडचं पळवलेलं आहेस त्याचा आधी विचार कर.
हां, जी श्रीकांत हा जो काही असंवेदनशील निर्णय घेतोय आणि एक प्रकारची हिटलरशाही तो माजवतोय शहरामध्ये, तर त्याचा मी वैयक्तिकरित्या तीव्र निषेध व्यक्त करते आणि मोठ्यात मोठ्या संख्येने तुम्ही ह्या 8 तारखेच्या मोर्चेमध्ये सहभागी व्हावं असं मी सगळ्यांना आवाहन करते. आणि जी श्रीकांतला मी वैयक्तिकरित्या सांगू इच्छिते की हे बघ, तळतळा कुणाचाही असो, कुठल्याही दुःखी पीडिताचा तळतळा हा वाया जात नाही आणि माझ्यासारख्या माणसाचा तर कधीच वाया जाणार नाही, हे मी आता सांगू इच्छिते मनपा आयुक्ताला. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की त्यांनी लवकरात लवकर ह्या सगळ्या कारवाया त्यांनी थांबवल्या पाहिजे आणि चुकूनही त्यांनी बहुजनांच्या वस्त्यामध्ये आणि बहुजनांचे जे आमचे जे स्मारकं वगैरे आहेत, कमानी आहेत, त्याची पाडापाडी तर त्यांनी इथून पुढे तर मुळीच चुकूनही करू नये, नाहीतर पॅन्थर काय असतं हे त्याला आता पुन्हा एकदा दाखवून देण्यात येईल.
एकनाथ शिंदेला काय सांगणार आहात? नगरविकास मंत्री आहे, काहीच बोलायला तयार नाहीत त्यांनी.
जो माणूस ज्याच्या कार्यकिर्दीमध्ये अशा घटना घडत आहेत त्या माणसाकडनं अपेक्षा काय करणार आणि त्याला काय सांगणार? अशा माणसाला सांगूनही काही फायदा नाही आहे. भैंस के आगे बीन बजाना असं होऊन जाईल. त्यापेक्षा आता कोणाला काही सांगायचं नाही, आता फक्त आपण कृती करायची.